नमस्कार शेतकऱ्यांना, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी सदाशिव आपल्या स्वागत करत आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये देखील काय पाहायला दर पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. आवक जर मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे येते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर लाल झेंडूसाठी साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात, तर हलकेमध्ये भिजलेले माल देखील मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आलेले पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे येते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते शंभर रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे येते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला होते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबच्या साठी साधारणतः दर जे येते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होतात. जिप्सफुलाची आवक जर पाहिली तर मार्केटमध्ये आवक स्थिर आहे, परंतु मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून वाढ पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील जिप्सफुलासाठी दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते.
सेलिंगच नाहीये आणि उद्या तर सोमवार आहे.
गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतात. जे कांदा मार्केटची परिस्थिती जर पाहिलं तर अं, कांद्याची आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अं, जय तुळजाभवानी ट्रेडिंग कंपनी आडतदार व्यापारी आपल्या सोबत आहेत. तर आज अं, कांद्याच्या दराबद्दल काय बदल झालाय आज?
कांद्याचा आज पूर्णपणे शंभर ते सव्वाशे गाडी आवक आहे आणि कांद्याचा उठाव अ, झालेला आहे. साईजवाल्या कांद्याला जास्त मागणी, साईजवाले कांदे पंधरा ते अठरा रुपये अशा पद्धतीनं जात आहेत. आणि मीडियम कांद्याला बारा ते चौदा रुपये, जास्त काजळी ॲव्हरेज माल दहा बारा तेरा रुपये जातात. गुलटी स- सात रुपयापासून दहापर्यंत, गोल्टा बारा तेरा रुपये जाते. शिंगली असेल तर तीन ते सहा रुपये मालाच्या आकारानुसार जाते. आणि सध्या उठाव बऱ्यापैकी आहे, परंतु साठवणुकीचे कांदे हे जास्त प्रमाणात आहेत सध्या तरी. पारनेर पट्टा, नगर पट्टा, नाशिक पट्टा, धुळे, जळगाव या साईडला साठवणुकीचे कांदे जास्त प्रमाणात आहेत. आणि यंदा नवीन कांद्याचे पावसाळ्यामुळे फार नुकसान झालेलं आहे, त्यामुळं नवीन कांदे बाजारात येऊ शकले नाहीत. सध्या तरी जुन्या कांद्याला अं, बऱ्यापैकी उठाव आहे. आवक वाढ आवक जर वाढली तर याच्यावर किमतीवर सुद्धा दरावर परिणाम होऊ शकतो.
तर या ठिकाणी आपल्यासोबत जे माहिती आपल्याला दिलेली आहे, तर आडतदार व्यापाऱ्यांचं असं मत आहे की साधारणतः मार्केटमध्ये आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर उठाव चांगल्या प्रकारे असल्यामुळे जुन्या कांद्याला दरामध्ये आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. नवीन कांदे बऱ्यापैकी अं, खराब झाल्याचं प्र- आपल्याला परिस्थिती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर आवक चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला अठरा रुपयाच्या दरम्यान चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक मार्केटमध्ये जर पाहिलं तर साधारणतः आवक अ, स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आज घसरण मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल मातीतील बटाटे जर असतील तर साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. तर आज तळेगाव बटाट्याच्या दरामध्ये घसरण मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला होते. त्याचबरोबर हलके माल जे ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण तळेगाव बटाट्यांसाठी आज पाहायला होते. त्याचबरोबर इंदूर बटाट्याची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चौदा ते पंधरा रुपयापासून देखील इंदूर बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. तर आग्रा बटाट्यांची आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल ते दहा रुपयापासून देखील आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. तुरीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास तर हलक्या मालासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील तुरीच्या शेंगाचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे आहे पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला होते. हलकी माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचा दर पाहायला होते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस ते रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला होतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी बावीस ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला होते. एका दुसऱ्या वक्तासाठी पंधरा रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये जर आल्याची आवक असेल तर साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आपल्याला बऱ्याच बऱ्याच दिवसापासून थोडीशी कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील कोथिंबीरसाठी दर पाहायला होते. हिरवी मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज हिरवी मिरचीसाठी झालेली पाहायला होते. काकडीची आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडासा चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर आज मार्केटमध्ये काकडीच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतो. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ते दरावरती देखील आज काय परिणाम झालेला पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर मार्केटमध्ये टोमॅटोची आवक आपल्याला बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल येते दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. आज आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण टोमॅटोसाठी पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे येते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील वालगेवडीसाठी दर पाहायला होतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पापडाचे दर जे ते पंचेचाळीस रुपयातले पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. भुईमुग शेंगांची आवक आज आपल्याला झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर भुईमुग शेंगांसाठी पाहायला होते. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला होते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे ते ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईज मध्ये पाहायला होते. लहान साईज मध्ये हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होतं. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर चिक्कूसाठी पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूसाठी दर पाहायला मिळतात.
सुटपांची आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, तर दरामध्ये आज सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांचे दर जे ते तेरा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील सुटपांसाठी दर पाहायला होते. पपईची आवक आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आज ग्राहकांची वर्दळ जी आहे खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज पपईसाठी बदल झालेला पाहायला मिळतोय. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या एक नंबर ऑफ क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजसाठी दर पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला होते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला होते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कडाका बोरांसाठी साधारणतः दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील कडाका बोरांसाठी दर पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे आहे तीस रुपये, पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सात रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळते.